नवरात्री हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा उत्सव आहे, जो देवी दुर्गेच्या नवरूपांच्या पूजेचा एक पर्व मानला जातो. या काळात अनेक लोक नवरात्रीशी संबंधित विविध प्रश्न विचारतात, विशेषतः पूजा, उपवास, दर्शन आणि इतर धार्मिक कृतींबाबत. या लेखामध्ये नवरात्रीच्या वेळी लोकांना पडणारे काही सामान्य प्रश्न आणि त्यांची विस्तृत उत्तरं देण्याचा प्रयत्न केला आहे. नमस्कार मित्रांनो, you think या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. मित्रांनो, बऱ्याच लोकांना प्रश्न पडतात की नवरात्रीमध्ये देवीची पूजा कशी करावी. उत्तर, नवरात्रीच्या काळात देवीची पूजा फार भक्तिभावाने आणि श्रद्धेने केली जाते. सकाळी स्नान करून शुद्ध मनाने पूजा करण्यास सुरुवात करावी. देवीच्या मूर्तीला किंवा प्रतिमेला फूल, कुमकुम, हळद आणि अक्षदा वाहावीत. पूजेच्या वेळेस दीप लावावा, कारण दीपक हे देवीचे प्रतीक आहे, ज्यातून प्रकाश आणि शक्ती प्राप्त होते. नैवेद्य म्हणून प्रसाद देवीला अर्पण करावा, जसे की गोड पदार्थ, फळे किंवा पाण्याचे अभिषेक. प्रत्येक दिवशी देवीच्या एका विशिष्ट रूपाची पूजा केली जाते, त्यामुळे पूजेच्या वेळी त्या दिवसाच्या वेळी स्तवन करणे खूप शुभ मानले जाते. पूजा केल्यानंतर देवीची आरती करणे महत्त्वाचे असते. आरतीमध्ये देवीचे स्तुतीपर गाणे म्हणावे, ज्याद्वारे देवीची कृपा आणि आशीर्वाद प्राप्त होतात. या आरतीच्या वेळी दीप हातात धरावा आणि देवीच्या प्रतिमेभोवती घालावा. भक्तिभावाने देवीला नमन करून देवीकडून आशीर्वाद मागणे पूजेची शेवटची पायरी असते. दुसरा प्रश्न, नवरात्रीमध्ये उपवास कसा धरावा? उपवास हा नवरात्रीचा एक महत्त्वाचा भाग असतो, कारण यामध्ये शारीरिक आणि मानसिक शुद्धता राखणे अपेक्षित असते. नवरात्रीमध्ये अनेक लोक रोज उपवास धरतात, तर काही लोक पहिल्या आणि शेवटच्या दिवशी उपवास करतात. उपवासाच्या काळात फलाहार घेणे उत्तम मानले जाते. साबुदाण्याची खिचडी, राजगिरा, वरई, शेंगदाणे, दुधाचे पदार्थ आणि फळे हे सर्व सामान्य उपवासाचे पदार्थ आहेत. उपवास हा केवळ शरीरशुद्धीसाठी नसून मनशुद्धीसाठी देखील केला जातो. उपवासादरम्यान देवीचे ध्यान करणे आणि तिच्या नावाचा जप करणे आवश्यक आहे. काही लोक या काळात सप्तशतीचे पठण करतात, जे देवीचे महात्म्य सांगणारे पवित्र ग्रंथ आहेत. उपवासाचा उद्देश देवीची कृपा प्राप्त करणे असतो आणि यामुळे भक्तांची मनोवृत्ती शुद्ध आणि सकारात्मक होते. प्रश्न तिसरा, नवरात्रीमध्ये कोणते मंत्र म्हणावेत? उत्तर, मंत्रजप हा नवरात्रीच्या पूजेचा महत्त्वाचा भाग आहे. देवीच्या आराधनेत विविध मंत्राचा जप केला जातो.
ज्यामुळे भक्ताला अधिक शांती आणि शक्ती प्राप्त होते. नवरात्री साधारणतः ओम ऐ श्री क्ली चामुंडाय विच्चे हा दुर्गेचा बीजमंत्र म्हणणे शुभ मानले जाते. या मंत्राचा उच्चार भक्तिभावाने केल्यास देवीची कृपा मिळते आणि मानसिक स्थैर्य प्राप्त होते. याशिवाय ओम दुर्गाय नमः हा मंत्र देखील देवीची स्तुती करणारा आहे आणि तो रोजच्या पूजेमध्ये वापरला जातो. मंत्राच्या माध्यमातून भक्त देवीशी जोडला जातो आणि त्याला देवीच्या शक्तीचा अनुभव येतो. मंत्र हे एक शक्तिशाली माध्यम आहे ज्याद्वारे मन शांत होते आणि भक्तीचा प्रवाह अधिक दृढ होतो. पुढचा चौथा प्रश्न आहे की नवरात्रीमध्ये देवीच्या दर्शनाला जावे का? उत्तर, होय, नवरात्रीमध्ये देवीच्या दर्शनाला जाणे अत्यंत शुभ मानले जाते. देवीच्या दर्शनाने भक्ताच्या मनात भक्तिभाव आणि श्रद्धा अधिक दृढ होते. नवरात्रीमध्ये देवीचे मंदिर सजवले जाते आणि तेथे विशेष पूजा अर्चा केली जाते. मंदिरात जाऊन देवीच्या मूर्तीचे किंवा प्रतिमेचे दर्शन घेणे हे भक्तांसाठी एक आध्यात्मिक अनुभव असतो. या काळात देवीची विविध रूपे पूजली जातात, ज्यामुळे भक्ताला देवीच्या विविध शक्तींचा अनुभव येत असतो. मंदिरात देवीच्या दर्शनाने संकटापासून मुक्ती मिळते आणि भक्तालाही मानसिक शांती प्राप्त होते. नवरात्रीच्या काळात देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी दर्शन हे एक महत्त्वाचे साधन आहे, जे भक्ताच्या जीवनातील अडचणी दूर करते आणि त्याला नवीन ऊर्जा प्रदान करते. नंबर पाचवा प्रश्न आहे की नवरात्रीच्या काळात कशा प्रकारे घर सजवावे? मित्रांनो, याचं उत्तर असं आहे की नवरात्रीच्या काळात घराची सजावट भक्तिभावाने आणि शुद्धतेने केली जाते. सर्वप्रथम घर स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे. पूजेच्या स्थळी फुलांच्या माळा, तोरण आणि दीपमाळा लावून सजावट करावी. देवीच्या मूर्तीसमोर एक अखंड दीपक प्रज्वलित ठेवावा, जो नवरात्रीच्या सर्व दिवसात चालू राहील. घराच्या प्रवेशद्वारावर तोरण बांधून देवीच्या स्वागताची तयारी करावी. काही ठिकाणी रंगीत रांगोळी देखील काढली जाते, ज्यामध्ये धार्मिक प्रतीकांचा वापर केला जातो. सजावट साधी पण पवित्र असावी, ज्यामुळे पूजेचे वातावरण भक्तिमय आणि आध्यात्मिक बनते.
पुढचा प्रश्न आहे सहावा, नवरात्रीच्या उपवासामध्ये कोणते पदार्थ खावे? मित्रांनो, याचं उत्तर आहे की उपवासाच्या दिवशी सात्विक आणि साधे पदार्थ खाणे महत्त्वाचे आहे. उपवासाच्या आहारामध्ये साबुदाणा खिचडी, शेंगदाण्याची चटणी, राजगिरा किंवा वरई खिचडी, दुधाचे पदार्थ आणि फळांचा समावेश करावा. यामध्ये गरम मसाले आणि कांदा लसूण वर्ज्य करणे आवश्यक आहे, कारण उपवासाच्या काळात सात्विक आहार अपेक्षित असतो. उपवासादरम्यान शरीरातील ऊर्जा टिकवण्यासाठी पोषण मूल्य असलेले पदार्थ खाणे महत्त्वाचे आहे. उपवास हा फक्त शारीरिक शुद्धतेसाठी नसून मानसिक शांतीसाठी देखील असतो. त्यामुळे आहार हलका आणि सात्विक ठेवावा. पुढचा सातवा प्रश्न आहे की नवरात्रीच्या काळात देवीची आरती कधी करावी? मित्रांनो, याचं उत्तर आहे की देवीची आरती सकाळी आणि संध्याकाळी केली जाते. पूजेची सुरुवात देवीला फुलं आणि दीप अर्पण करून केली जाते आणि आरतीने पूजा समाप्त केली जाते. देवीच्या आरतीमध्ये दिवा हातात घेऊन देवीच्या मूर्तीभोवती फिरवावा आणि देवीची स्तुती करणारे गाणे म्हणावे. आरती ही पूजेची महत्त्वाची पायरी आहे, कारण तिच्या माध्यमातून भक्त देवीकडून आशीर्वाद मागतो. आरतीनंतर देवीची प्रसाद म्हणून फळे किंवा गोड पदार्थ वाटले जातात, ज्यामध्ये भक्तीची शुद्धता आणि प्रेम असते. आठवा प्रश्न, नवरात्रीत कोणत्या वस्त्रांचे पालन करावे? याचं उत्तर, नवरात्रीच्या काळात साधे, स्वच्छ आणि पवित्र वस्त्र परिधान करणे योग्य असते. लोक पांढरा, पिवळा, लाल किंवा भगवा रंग निवडतात, कारण हे रंग देवीच्या विविध रूपांचे प्रतीक आहे. वस्त्र स्वच्छ असावीत, ज्यामुळे पूजेची शुद्धता राखली जाईल आणि भक्ताला मानसिक शांती प्राप्त होईल. पुढचा नववा प्रश्न आहे की नवरात्रीत घटस्थापना कधी करावी? नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. घटस्थापना म्हणजे मातीमध्ये ज्वारी किंवा गहू पेरून त्यावर घट ठेवणे. घट हा देवीचा प्रतीक असतो, ज्याचा अर्थ आहे शक्ती आणि समृद्धी. घटाची स्थापना सकाळी शुभ मुहूर्तावर केली जाते आणि तो नवरात्रीच्या सर्व दिवसांमध्ये पूजला जातो. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे दहावा, नवरात्रीमध्ये देवीची सेवा कशी करावी? उत्तर, देवीची सेवा भक्तिभावाने करावी. रोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा करून दीप लावावा, फुलं वाहावीत आणि नैवेद्य अर्पण करावा. उपवास करीत असाल तर त्याद्वारे शारीरिक शुद्धता राखावी आणि भक्तिभावाने देवीचे ध्यान करावे.
नवरात्री हा श्रद्धा, भक्ती आणि आध्यात्मिक उन्नतीचा काळ आहे, ज्यामध्ये देवीची सेवा अत्यंत भक्तिभावाने केली जाते. देवीच्या पूजेसाठी माध्यमातून मानसिक आणि शारीरिक शुद्धता प्राप्त होते, तसेच संकटांपासून मुक्ती आणि जीवनात नवीन ऊर्जा येते. रोज पूजा, आरती, उपवास आणि साधे सात्विक आहार यांचा वापर करून देवीची कृपा प्राप्त करता येते. नवरात्रीमध्ये देवीच्या दर्शनाला जाऊन तिच्या आराधनेत सहभागी होऊन भक्त देवीशी जवळीक साधतो आणि तिच्या शक्तींचा अनुभव घेतो. घर सजवणे, आरती करणे, मंत्रजप आणि उपवास यांचा योग्य वापर करून नवरात्रीच्या काळात भक्तीची आणि शांतीची अनुभूती मिळवावी. नवरात्री हा देवीच्या कृपेने जीवनात सकारात्मक बदल घडवण्याचा उत्सव आहे, ज्याद्वारे भक्त नवीन प्रेरणांनी आपले जीवन समृद्ध करू शकतो. देवीची कृपा, आराधना आणि सेवेसाठी हा काळ आदर्श आहे. प्रत्येक भक्ताने आपल्या श्रद्धेनुसार देवीची पूजा करून तिच्या अनंत कृपेचा लाभ घ्यावा. मित्रांनो, आपले मनपूर्वक आभार. तुमचं प्रेम, साथ आणि मार्गदर्शन माझ्यासाठी अतिशय मौल्यवान आहे. या संपूर्ण प्रवासात तुमची मदत आणि समर्थ समर्थन अमूल्य ठरली आहे. तुमचं वेळोवेळी दिलेलं प्रोत्साहन आणि विश्वास मला पुढे जाण्यासाठी आवश्यक ठरला आहे. तुमच्या या अनमोल योगदानासाठी मी सदैव ऋणी राहील. धन्यवाद. आपली काळजी घ्या, सुरक्षित रहा, जागरूक रहा. जय हिंद.